माननीय जिल्हाधिकारी महोदय Solapur यांच्या आदेशानुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील सरपंच आरक्षणाची सोडत आज रोजी रंगभवन येथे पार पडली. दिलेल्या आदेशानुसार अनुसूचित जातीसाठीच्या 13 जागांचं सरपंच पदाचं आरक्षण सोडत काढण्यात आली. अनुसूचित जमातीच्या 4 जागांसाठी, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 22 जागांचं आणि सर्वसाधारणसाठी 44 जागांचं आरक्षणाची सोडत काढण्यात आली. दिलेल्या नियमानुसार सर्व प्रवर्गाचं महिलांचं आरक्षणही यावेळी जाहीर करण्यात आले. धन्यवाद.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंशी अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.